नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळीच्या मुहूर्तावर आज धनत्रयोदशी, धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोनं चांदी खरेदी करत तुम्ही करत असाल त्यासाठी आनंदाची बातमी आहे. धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोने खरेदीसाठी बाहेर पडलेल्या ग्राहकांना दिलासा आहे, मोठा दिलासा आहे. स्वस्त झालं आहे सोनं थोडं. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसुबारसला काल सोन्याचे दर विक्रमी उंचीवर पोहोचले होते. विक्रमी पातळीवर काल सोनं गेलं होतं, परंतु आज दुसऱ्याच दिवशी धनत्रयोदशीला मात्र मोठी घसरण सोन्याच्या भावात दिसते. चांदी सुद्धा घसरली आहे. म्हणजे सोनं चांदी खरेदी करू पाहणाऱ्या ग्राहकांना आनंदाची बातमी आहे. सोनं चांदी खरेदी घेऊ शकणाऱ्यांसाठी चांदी आहे. करोनानंतर सोनं चांदी यांचे भाव म्हणजे चढेच होते, चढे वाढतच होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यंतरी टेरिफ आणला, कर वाढवले, त्यामुळे सोनं आणखीच महागलं. त्यामुळे यावेळी दिवाळीला सोन्याची खरेदी किती करायची, कशी करायची या चिंतेत सामान्य माणूस होताच, परंतु त्याला अचानक दिलासा मिळाला आहे. दिवाळीमध्ये अनेक लोक सोनं चांदी खरेदी करणं पसंत करतात. ते शुभ मानले जाते. सोन्या चांदीचे दागिने खरेदी केले जातात, देवी देवतांच्या मूर्ती सोन्याच्या चांदीच्या खरेदी केल्या जातात. त्यामुळे एकूणच सोन्याच्या बाजारात, चांदीच्या बाजारात ही रौनक तशीच पाहायला मिळते. सोन्याचा भाव काल पंच्याऐंशी हजार चारशे रुपये होता, आज तो त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये दिसतोय. म्हणजे हा भाव आहे दहा ग्रॅमचा, जीएसटी आणि मेकिंग शुल्क वगळून पंच्याऐंशी हजार चारशे रुपये चौदा कॅरेटचं सोनं, म्हणजे एक हजार नऊशे रुपये स्वस्त झालेला आहे कालच्यापेक्षा. कालच्यापेक्षा एक हजार नऊशे रुपये स्वस्त झालं आहे सोनं. सोन्या सोन्यामध्ये ही ही जी तीच नरमाई चांदीमध्येही आहे.
म्हणजे मध्यंतरी चांदी दोन लाखाच्या उंबरठ्यावर गेली होती. चांदी चांदीचे भाव दोन लाखाला शिव पाहत होते. म्हणजे सोन्याच्या भावाशी चांदीची स्पर्धा सुरू होती. पण आता चांदीमध्ये नऊ हजार रुपयाची घसरण पाहायला मिळते आहे. हे अचानक शुक्रवारी रात्री शुक्रवार शुक्रवारी रात्री अचानक मोठी घसरण चांदीच्या भावात पाहायला मिळाली आहे. अकरा हजार तीनशे तीस रुपयाची घसरण आहे. अकरा हजाराने भाव कमी झाले आहेत चांदीचे. चांदीचे भाव कमी झाले यालाही काही कारण आहेत. चढ उतार आहेत. म्हणजे जेवढी चांदी जगभर निर्माण होते, म्हणजे जेवढी निर्माण होते, जेवढी मागणी आहे त्याच्या निम्मे वापर जो आहे तर औद्योगिक कारणासाठी चांदी वापरले जाते. चांदी ही उत्कृष्ट विद्युत वाहक आहे, त्यामुळे तसल्या उत्पादनामध्ये चांदीचा उपयोग जास्त होतो, वाढला आहे, त्यामुळे चांदीला महत्व आलंय. पण त्या प्रमाणात उत्पादन वाढलेलं नाही. औद्योगिक वापर वाढला आहे, उद्योगामध्ये चांदी वापरली जाते, परंतु उत्पादन वाढले नाही. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी चांदी हा एक उत्कृष्ट पर्याय सापडतो आहे. आकर्षण आहे की गुंतवणूक म्हणून तुम्हाला काही करायचं असेल सोनं की चांदी, तर तुम्हाला चांदी हा चांगला पर्याय आहे. कारण चांदीमध्ये भाववाढीची शक्यता जास्त आहे. त्यामुळे गुंतवणूक म्हणून पाहत असाल तर सध्या चांदी हा पहिला पर्याय तुमच्या पुढे असावा, सोनं नंबर दोन वर. तर सोन्या चांदीची ही दिवाळी तुम्हाला शुभ जावो ही शुभेच्छा.